C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुक्यातील दुर्गम भागातील वैजापूर येथे विनापरवाना कृषी सेवा केंद्रावर छापा, अनाधिकृत खत व बियाण्याचे साठा जप्त. जिल्हा कृषी विभागासह चोपडा कृषी विभागाची मोठी कारवाई. अनाधिकृत खते बियाणांच्या सात लाख पस्तीस हजार रुपयांचा साठा जप्त. कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांना आवाहन, बोगस बियाणे, बोगस खतांपासून सावध रहा. जिल्हा कृषी विभाग. चोपडा तालुक्यातील मौजे वैजापूर जिल्हास्तरीय भरारी पथकाने चोपडा तालुक्यातील मे न्यू लक्ष्मी कृषी केंद्र वैजापूर येथे छापा टाकून मोठ्या प्रमाणावर अनाधिकृत बियाणे आणि रासायनिक खत साठा जप्त केला. मौजे वैजापूर, तालुका चोपडा येथे न्यू लक्ष्मी कृषी केंद्राचे प्रोप्रा श्री योगीराज देवसिंग पाटील, वय तीस वर्ष, राहणार नागलवाडी, हे पंचवीस मे दोन हजार पंचवीस पासून विना परवाना अनाधिकृतपणे बियाणे आणि रासायनिक खते विक्री करत असल्याचं आढळून आले. मात्र श्री योगीराज पाटील हे शासनाची दिशाभूल करून मौजे वैजापूर येथे बियाणे आणि खत परवाना न घेता अनाधिकृत कृषी केंद्र मार्फत खते आणि बियाण्याची सर्रास विक्री करत असल्याचं आढळून आले. सबब जिल्हास्तरीय भरारी पथकाने छापा टाकून कृषी केंद्रात विना परवाना विक्रीसाठी साठवून ठेवलेले सुमारे वीस टन चारशे पाच गोण्या चार लाख बावन्न हजार चारशे शेहेचाळीस रुपयांचे रासायनिक खत आणि मका आणि कापूस या पिकांचे दोन लाख त्र्याऐंशी हजार चारशे अठरा रकमेचे एकशे अठ्ठ्याऐंशी बियाणे पॅकेट्स असे एकूण सात लाख पस्तीस हजार आठशे चौसष्ट रुपयांचे रासायनिक खत आणि बियाणे जप्त करून या साठ्यास विक्री बंद आदेश देण्यात आला. विकास बोरसे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी यांनी दिलेल्या फर्यादीवरून योगीराज देवसिंग पाटील यांनी बियाणे कायदा एकोणावीसशे सहासष्ट, बियाणे नियंत्रण आदेश एकोणावीसशे त्र्याऐंशी, खत नियंत्रण कायदा एकोणावीसशे पंच्याऐंशी, अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणावीसशे पंचावन्न यातील कायदेशीर तरतुदींचे उल्लंघन केल्याने चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या भरारी पथकात अविनाश खैरनार, मोहीम अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव, किरण पाटील, कृषी अधिकारी, पंचायत समिती चोपडा, रामचंद्र पाटील, मंडळ कृषी अधिकारी हातेड, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव यांनी संयुक्त कायदेशीर कारवाई केली. सदरील कारवाई ही जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी मिनल करनवाल, संचालक सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी, कृषी विकास अधिकारी पदमनाभ म्हस्के यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आली. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.